महाराज येण्याची वेळ झाली बर का आता.
आपण बी काहीतरी इथं करमणूक केली पाहिजे.
ए काय कर म्हणून करू या गडे,
तू उघडा हो, मी आगी मवाळ उठवतो आता इथलं.
आग्या मावाळ उठवून माझा खांदा सुजवू दे.
अरे म्हणजे उगाच दाटक मोटक म्हटलं
कसला दाटूक मुटूक असला असते का दवाखान्यात तर घेतली का रे?
हे असं करायचं का?
काय रे?
एखाद्या वेळेस राष्ट्राचा राजा परराष्ट्राच्या दौऱ्यावर गेला तर ही राष्ट्र कुठं असतं?
बर,
आपल्या स्वाधीन.
आपल्या स्वाधीन दोघाच्या
मग या राष्ट्रातल्या कायद्याची माहिती आपणा दोघाला नको का?
घ्यायला पाहिजे.
मग मी राजा होतो, तू माझ्या हाताखाली एक नौकर होयाच.
म्हणजे उग उग बर बर बस.
उगा दाटूक मोठं आतीही घेऊन ये आपल्या हातातलं.
काय ते आपला जोडीदार आणू काय?
हा, त्याला बोलावून घे लवकर.
चालतंय, त्याला आणावं लागल उचलून.
अरे कशाला, मी सांगेल तसंच करायचं.
हे
हा, आता मी राजा आणि तू माझ्या हाताखाली नौकर.
नोकर.
सिंहासन घे पड्याल. नव्या राजाचा नवा कायदा आहे.
बसा महाराज.
माग सार, पुढं घे, पड्याल घे, आड्याल ओढून आड्याल घे, पड्याल घे.
ओ असला राजा असलो ओ ओ
गाडवा. नव्या राजाचा नवा कायदा.
नवा राजाचं नावाच काय जाण.
उग दाटक मुटुक रे
उगं दाटूक मुटूक कशाला आपण उग उग म्हणतोय, पण हे खरं खरं लागतंय
का? याच्याकडे लक्ष देऊ नको तू, मी सांगाल तसं ऐकायचं.
का? बसा बसा बसा.
या इकडे.
ओ गो ओयो ओयो.
तुझ्या आईला नालायक, मी बसायला लागलो का खुर्ची माग वडून घेतली.
अहो महाराज खुर्ची अशी सफाई सफाई करत होतो तवर तुम्ही बसला.
<laughs> ये इकडे इकडे.
तुमची कापड कसली आहे ती भारी, त्याला धूळ लागली असती.
अरे कपडे मळली माझी.
हा
बस खाली.
बसू का?
मी सांगाल तसं करायचं. आता मी राजा, तू माझ्या हाताखाली नौकर.
चालतंय.
नव्या राजाचा नवा कायदा.
बर,
कायदा आजपासून अंमलात आणतो.
कुठली
कोणती पारायण महाभारत रामायण ज्ञानेश्वरी कोणी वाचल त्याला फाशी देण्यात येणार आहे.
बोकडाचे?
जो कोण आपल्यापेक्षा जास्त शाळा शिकेल त्याला गोळ्या घालून खलास करण्यात येणार आहे.
बर, म्हणजे आपल्यापेक्षा हुशार कोण होऊन द्यायचं नाही.
हा नव्या राजाचा नवा कायदा.
हा हे चांगला पॉइंट. बर.
आणि जो चोऱ्या करल त्याला पन्नास हजार रुपये बक्षीस देणार आहे.
हो राजे सरकार, चोराला पन्नास हजार रुपये बक्षीस म्हणल्या चोर किती आहे देऊ आता?
का रे? आता पाहतो राष्ट्राचे शासन लोक किती येऊन गेले, कुणी चोराचा विचार केला का?
भरपूर येऊन गेले.
या राज्यात सरकारनं कुणाचा विचार केला?
हो बरोबर आहे. हो चोराचा विचार कोण करताय तेव्हा?
मग आपण त्याचा विचार करायचा. उगं दाटूक मुटूक म्हणायचं काय रे?
म्हणजे मला असं म्हणायचं आहे, चोराचा तुम्ही विचार करताय तेव्हा मला वाटतंय तुम्ही चोराचे एजंट आहे काय की.
एजंट आहे काय?
अयो
हा मूर्खा, उग दाटूक मुटूक म्हणायचं रे, उग उग म्हणायचं.
म्हणजे उग उग आणि तुम्ही खरं खरं हाणताय.
आणि बघ, कोण जर आलं तर मला सांगितल्याशिवाय माणूस आत घ्यायचा नाही.
हा म्हणजे आतला माणूस बाहेर नाही आणि बाहेरचा माणूस आत नाही.
मी विश्रांती घेतो आता.
विश्रांती धुयाला गेली या ती मांगाचीच की विश्रांती.
अरे ते नाही, विश्रांती म्हणजे शांत जरा झोपतो.
आराम करता काय?
हो.
आणि महाराज जर आपलं मोठं महाराज जर आलं तर हो
हा, अरे माझ्या लक्षातच. हे असं कर की मला डोचवायचं आणि हुशार करायचा, इकडे इशारा केला का मी लाभ दगड हाण नाही तर लाकूड घाल की डोक्यात.
काय? हा लांबनं दगड हाणू का तुम्हाला असा फेकून? महा महाराज आले
अरे इशारा करायचा.
म्हणजे निसत. हा चालतंय.
हा,
तुम्ही आता आराम करताय काय महाराज?
मी आता आराम करतो आता.
मग तुम्ही आराम करा, मी थोडा लवणतो.
हा, लवणल्यावर मग माझी कंदुरीन जत्रा संगच का?
बरं असू द्या असू द्या, चालतंय, काय काळजी करू नका.
हा, कोण आलं का मला कळव.
अरे वा, या ठिकाणी हा बसलाय, पण असू द्या, पुढे आपण त्याची गंमत केली पाहिजे. महाराजांचा विजय
आशीर्वाद असो बालका.
आशीर्वाद असो बालका.
माग बघ
मागचाच बोलतोय.
मरतोय आता.
कोण रे तू इथं का आलास?
महाराज, मी एक गरीब आहे हो.
हा, मग सांग तुझ्या आई बापानं तुला गरीब का काढला?
आई बापानं गरीब का काढला? अहो ती काय आमच्या आईवडिलांचा दोष आहे का? परमेश्वराने ठेवल तसंच माणसांना राहिलं पाहिजे.
इथं येण्याची कारण काय?
हो महाराज, अहो माग बघा,
अरे मी मागचाच बोलतोय,
यायला हे बी मरतोय मला बी मारतोय आता. अहो माग बघा महाराज.
मी मागचाच बोलतोय. इकडे येण्याची कारण?
आपल्या दरबारात कुठली तरी नोकरी मिळेल ह्या उद्देशानं मी आलो आहे.
अरे वा, नोकरी म्हणजे काय? मंडईचा भाजीपाला समजलास मूर्ख माणसा?
मूर्ख माणसा,
अहो महाराज माग बघा नुसतं.
अरे मी मागचंच बोलतोय.
पहिलं ह्याची कंदुरीन माझ्या ढवारा संगच व्हायचंय आता.
एक नोकरी आमच्याकडे शिल्लक आहे, तुझ्या हातून होईल का?
ते कोणती?
आमच्या वडिलांनी पंढरपूरच्या कार्तिकी वारीमधनं घोडे आणलेत. त्या घोड्याच्या तबिल्यात जायचं आणि घोड्याचा बंदोबस्त.
पोटाची खळगी भरण्याकरता माणूस कुठलीही नोकरी करायला तयार आहे. ती तुमची नोकरी मी आनंदाने करतो.
हवालदार, राष्ट्रातला आपल्या माणूस आहे, पोटासाठी काही करू म्हणतो, तर जायला घोडीच्या तबेला दाव.
हा गरीब दिसतोय. हो हे मी नाही जात, माझ्या गोळीचं खटकलं गेल्या महिन्यात.
का रे घोडीचं तुझं खटकलं घोड्या गेल्या महिन्यात?
मग हा
अरे गाढवा, त्या घोडीचं तुझं का खटकलं मला चांगलं माहित आहे.
का कसं काय?
परवा घोडी वड्याला नेऊन तू काय करत होता रे?
आव गोळी धुयाला घेऊन गेलतो.
मग त्याच वेळेस तुझं खटकलेलं दिसत या.
तसं नाही, ते गोळी मला एकट्याला ऐकत नव्हती म्हणून वर यायचून गावाकडे बघायचो. जोडीदार जर एखादा भेटला तर पुन्हा गोळी धरू देईल.
आणि त्या लवणात जाऊन तिच्यावर बसला,
नाही नाही, तिला खाली ओढत होतो पाण्यामध्ये.
म्हणजे तुला बसा येत नव्हतं म्हणून मला वाटलं तवा बसून काहीतरी घडलं.
हा हा हे
ही गोष्ट तुझ्या हातून होत नाही.
अजिबात नाही.
अरे जा, गाय राजानं गाय बांधून दावणीला ठेवली म्हणजे मालक बांधून राखेल का?
धरणार
राष्ट्र चालवण्याची हिंमत आहे आमच्या अंगात.
लय धमक आहे तुमची महाराज.
तुझ्या हातून हे काम होत नाही, स्वतः मला जावावं लागल.
हे बरोबर आहे, तुम्ही जावा महाराज आता.
चल रे. अयो.
चल रे हराम खोरा, चल चल रे, मला चल रे म्हणतोय.
अगो आयो.
बेशरम नालायक नाही तर.
मला म्हणलं काय?
हो तुलाच बोलतोय, तुलाच बोलतोय. तुझी बसायची योग्यता आहे का या ठिकाणी?
काय मी माझ्या मनान बसलो नाही महाराज, मला ह्यो बस म्हणला होता.
मग तू बस म्हणला, तू तू बस म्हणला, तू बस म्हणतोय.
ओ, ओ, आला का खावा मी बोंबलय तुला तिथे बसलो.
नालायक माणसा, म्या बसावं, महाराजांनी बघावं आणि मला नोकरीवर हाकलून द्यावावं, माझी लेकरं बाळ बोंबलत
हा
पण गळ्याशी पण मी त्याला बस म्हणलो नाही.
फिरावी.
थांब.
नालायक बेशरम गाढव कुठला नाही तर हलका मारू का तोंडात ह्याच्या ह्याच्या
कुणाच्या तोंडात मार? अरे पण हात माझ्याकडे केलास आता.
मी वळायला लागलो होतो आता.
अरे एखादी इष्टी वळली असती ना इथून.
नाही, त्याचा टर्न मोठा आहे.
अरे गाढवा, असं वागायचं नसतं.
हा
जाऊ द्या, त्याच्याकडनं चुकला असेल, मला माफ करा, मी तुमच्या बापावाने आहे.
बरोबर आहे. हा मा, माझ्या बापावर, माझ्या बापावर, माझा बाप
तुम्ही आमच्या बापावाने आहे.
आईला का उलटला की तू आर
होतोय.
उलटला,
तसं नाही, उलटा बोंबलला म्हणलं तू.
तुम्ही आमच्या बापावाने हो.
नाही नाही हो माझे बाप व्हा तुम्ही.
कोण? नका बाबा, नका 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 नका, यायला विचारून
अरे मी सांगतो ना वा. अरे हो बाबा, यायला यायला विचार.
मग मी नकाच म्हणत होतो की राव.
अरे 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 नालायक आला का ती महाराज सरकार आहेत, काय बोलायचं कळते का तुला?
हा
आता किती बारा मी नका म्हणत होतो बरं.
मग काय लगेच म्हणतो या आईला विचारून, असं बोलायचं असतं का?
काय बोलण्याची पद्धत आहे?
कुशाल बाप हो म्हणलं की म्हणतो या आईला विचारून.
यायला विचारून
अरे ह्यांची आई आपणाला कधी नका म्हणणार आहे तेव्हा?
नक नका कधी नका म्हणणार. म्हणजे आमच्या अशी रिकामीच आहे म्हणायचं.
आईला अरे मूर्खा, काय बोलावं आणि कसं वागावं कळालं पाहिजे
हे
असू द्या महाराज, गाढव आहे ही, गाढव आहे हो.
बेशरम नालायक नाही तर. हो
का महाराज गाढव आहे.
त्यांना शेपूट कुठं आहे तेव्हा?
ए म्हणजे शिपूट.